मला पण देते का नाही? आज सगळ्यांना समजलं बघ तुझं असले रूप. सगळेच तुला नावं ठेवतात की असं नाही बोलायला पाहिजे होतं म्हणून. त्रिशा, तिकडं आत्या तुला काही मिस करत्यात, मिस करत्यात अगं. तिनं त्यांनी सांगत्यात की त्रिशा कुठं आहे म्हणून. त्यांना दे की खायला काकडी आत्याला. तिला तेल का नाही लावलेलं बरं? हिचे केस का नाही बारीक करत ना आम्ही, कारण तिला जरा केस थोडेसे आम्हाला वाढवायचे, त्यामुळं जरा ते तेल वगैरे लावत जा. तेव्हा तू बोलली ना व्हिडिओमध्ये तर तुला खूप नाव ठेवत होते.
कशाला
तू नाही का म्हणले टाका तुमच्या मड्यावर म्हणून?
मग सारखं कुचकं बोलता मला आणि त्यामुळं काय तुम्हाला.
काही पण कशी बोलती, कधी कुचकं बोलतो का तुला?
हम्म. मला नाव ठेवते, तुम्हाला ठेवत नाही का? तुम्ही बोलल्याला बघवत नाही त्यांना, मी बोलल्याला तीच बघितलं.
मी कधी बोलत नाही.
हम्म, कधी बोलत कसलं बोलता हो तुम्ही?
कसला का बघती ग त्रिशा अशी तू? आत्याकडे बघती? आत्याकडे. आमच्या इथं बाजार आहे छोटा भरतो, त्या बाजारात का नाही समोसा एवढा असतो बरं का, एवढा टेस्टी असतो ना हा समोसा, भयंकर टेस्टी. अशी टेस्ट मला कुठं एवढं बाहेर जातोय आम्ही म्हणा लांब लांबपर्यंत, तशी टेस्ट आजपर्यंत भेटलेली नाही आहे. पहिले फक्त पाच रुपयाला भेटायचे, आता पंधराला दोन झालेत. झोपले होते काय? हा, तुला मी जाताना काय बोललो होतो ग, त्या मेश म्हशीला आणि शेळ्या पुढं खायला चारा टाक, पाणी पाज. तू नाही पाजलं का नाही?
चारा आणि पाणी टाकलं नाही का?
नाही टाकायला तू. म्हैस कशी ओरडायली बरं ती, मी आल्यापासून आवाज ऐकतोय तिचं. तिच्या समोर ना चारा ना पाणी ना काहीच नाही. चारा टाकलेला कुठं गेला तिच्या समोरचा?
मी बोलल्याला कडू पण लागतंय आणि असं बोलल्याला तुम्ही लय गोड लागतंय. मी टाकली नाही का त्यांना?
शेळ्यासमोर टाकली असतील पण म्हशीला नाही टाकायला.
हं. उगच्या उग खोटं पण बोलत जाऊ नका.
मग ती अशी कस काय ओरडती?
खा की समोसा.
मी कस
हा खा की. त्रिशा, तिला गोड लय आवडते. तुला काय आवडते ग त्रिशा जास्त खायला? गुलाबजामुन. नीट खा की, नीट खा की. खाती खाते का? शाळेत कधी जाते तू? शाळेत जाती? जा शाळेत, उठ मग. कधीपासून जाणार आहे?
पप्पा
अरे ग बस की खाऊन पिऊन बस, समोसा खा. हो की तर. मिरच्या पण खा, मस्त आहेत. अगं ऊन कसलं आहे, त्यांना पाणी द्यावं लागतंय पूजा. आपल्याला कशी ताण लागते तसंच त्यांचं पण जीव असतं.
खाऊ का नको आता?
म्हणजे असं बोलती तू की समोरच्यांना व्हिडिओ बघणाऱ्यांना वाटलं पाहिजे खायला पण तुला सुकाना खाऊ देत नाही म्हणून.
खाऊ देत नाही सुकान म्हणून त्याच्यावर सांगायला.
बोलायचं चोरी झाली आम्हाला. अरे ग बस म्हणतोय की तुला. अरे तिकडून काप की. लागल. बाबा कुठे गेले? हा आजोबा, दादा कतच बघ की त्यांना बोलून आण, पप्पांना हे आणलंय म्हणावं खायला समोसा.
द्यायला.
खाव. खाव. खाव ना.
अरे चोरट्या यार, आम्हाला दे की, तिला मम्मीला दे की.
ते काय खायचं? ए या.
अरे ना काय केलं, आम्ही समोसा खातोय ना तर तो आला बरं काय, पट म्हणजे जेवढे होते त्या कॅरी बॅग मध्ये उचलले आणि हो- आणि खावा म्हणतोय आता. झालं तुझ्यापासलं नाही आता? मग आता बोलू काय? आता खाल्लंय तू. तुला नुसता बोललो तर राग आला, लगेच चिडले. समोरच्यांना वाटावं की बाबा तुला खाऊ पण देत नाही मी सुखानं, तशी वागती तू. तुला जशी ताण लागती, भूक लागती, तसं त्या जनावराला जीव आहे का नाही? मी निघालो तेव्हा काय बोललो तिला, पाणी पाज आणि थोडं खायला चारा टाक.
तुमच्या मनाला का
टाकले असती तर काय बिघडलं असतं बरं?
टाकलं नाही का?
हम्म.
दिव्याला आणू का इथं विचारायला टाकली की नाही ती? उगाच माणसाला येडात येड्यात काढायचं. अजून लय बोलती तू.
खातो नको मला, खा ग.
मला रवाटाना गेला.
काय काय राव वाट ना तुला, जाती मला सोडून? हा
कटाळा गेला.
काय असं केलं म्हणून राव वाटा? थांब, मला व्हिडिओज बंद करू दे,
काट काट.
व्हिडिओ बंद करू दे, मग तू सांग नेमकं काय केलं मी, कशामुळे राव वाटाना. नाही आता तुझं लईच वाढायलंय बिल.
कशाच बिल वाढले? कुचकापणा बोलताना अजून म्हणता मान.
काय कुचक, काय कुचक?
हम्म.
पाणी ठेवली नाही का विचारलं, यात काय?
हा, बिगर ठेवायचे आहे का मी पाणी तुमचं?
लई शांत वाटती तुम्हाला. व्हिडिओ बंद तर होऊ द्या आता बघा. का राव वाटना सांग मला, थांब.